सध्या सर्वच याचे जिल्हा परिषद असेल, नगर परिषद याचे आरक्षण जाहीर होणं, नुकतीच काल नगरपंचायतचे बिगुल वाजलेला असून आचार आदर्श आचारसंहिता चालू झालेली आहे आणि ही आचारसंहिता संपल्याच्या नंतर जिल्हा परिषदची सुद्धा निवडणुका तात्काळ होणार आहे. तर जिल्हा परिषदच्या वतीनं आज आपण जामखेड जामखेड तालुका अंबड जिल्हा जालना इथे इच्छुक निवडणूक लढण्यास इच्छुक असलेले रामचंद्र भोजने साहेब आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. साहेब राम राम.
राम राम साहेब.
साहेब, तुम्ही जामखेड हा भाजपच्या वतीनं निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याच्या पोस्ट तुमचे व्हायरल झालेले आहेत, तर त्या पोस्टच्या संदर्भात तुमचं व्हिजन काय आहे? जामखेड असेल की त्या सर्कलच्या अंतर्गत काय काय व्हिजन आहे, त्या संदर्भात तुम्ही आमच्या दर्शकाला काय सांगा?
तर मी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे, त्यामुळेच माझ्या पोस्ट व्हायरल होत आहे. त्यानंतर माझं विजन आहे की गोरगरिबासाठी मी ही निवडणूक लढत आहे. त्यानंतर माझं विजन आहे की जामखेडमध्ये आमच्या हेमाडपंथी काळापासून खडकेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तेथे आमच्या त्या मंदिराच्या बाजूला घामवंती नदी म्हणून हे आहे. तर आम्ही तिथं पहिलं विजन माझं असं असेल की ते त्या घामवंती नदीवर आम्ही दसक्रिया घाट बनवण्याचा आमदार साहेबाकडे मागणी करणार. त्यानंतर तिथूनच बाजूने जायला रस्ता आहे. पाऊस आला काही झालं तर थोडंसं त्या नदीला पाणी येतं, थोडासा पाऊस झाला तरी तो पूल नाही वगैरे काही नाही, रस्ता व्यवस्थित नाही, तर तो प्रश्न एक मांडणार. तिथं विद्यार्थ्याची त्याची हे अडचण येऊ नये म्हणून. पुन्हा आमच्या गावामध्ये हे आहे की दवाखाना आहे मोठा घाटी, त्या दवाखान्यामध्ये सर्व जनतेला व्यवस्थित सेवा भेटावी याचा पाठपुरावा करीन. त्यानंतर काही शेतकऱ्याचे प्रश्न आहे, शेतकऱ्याचे प्रश्न मांडवणार. आमच्या जमिनी काळीच्या जमिनी आहे, तिकडं रस्ता खूप खराब असतो, चिखल असतो, गाड्या जात नाही, तर तो रस्त्याचे कामं करण्याचे मुद्दे मांडवणार. त्यानंतर माझ्या परीने जेवढा होईल तेवढा विकास करण्याचा मी प्रयत्न करणार. त्यासाठी मी इच्छुक न मानता मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे, मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. मी आमच्या कुटुंबातला पहिला म्हणजे राजकारणात समाजकारणात सक्रिय होणारा पहिला आहे. माझे माझे वडील नाही किंवा आजोबा नाही, कोणीच आमच्या परिवारातलं कोणीही राजकारणात नाही, पण मला समाजकारण राजकारणाची सेवा करण्याची आवड आहे.
मला एक सांगा, तुम्ही आता बोलता बोलता म्हणले की मला समाजकारणाची राजकारणाची आवड आहे, तर तुम्ही हे निवडणूक ल लढवण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात, भाजपच्या वतीनं इच्छुक आहात, तसा काही तुम्हाला वरिष्ठाचे तुमच्या नेत्याच्या माध्यमातून तसं काही तुमचं बोलणं झालं होतं का, काही शब्द वगैरे देण्यात आला होता का, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
त्या संदर्भात मी असं मांडणार मुद्दा की मी दोन हजार सतरापासून इच्छुक आहे. तर त्यावेळेस दोन हजार सतराला बी आमचे आदरणीय नेते आमचे आदरणीय नेते श्री नारायण भाऊ कुचे साहेब, बदनापूर राम अंबड मतदारसंघाचे आमदार, यांनी मला त्यावेळेस की रामचंद्र तू माझा आहे, तर तू थांब माझ्यासाठी, तर त्यावेळेस थांबवलं. त्यानंतर पुढचं निवडणूक आली दोन हजार बावीसला आमच्या गावची ग्रामपंचायत. आमचं गाव पंचवीस हजार लोकसंख्येचं असल्यामुळं मोठी ग्रामपंचायत आहे, सतरा मेंबर व अठरावा सरपंच. तर त्यावेळेस मी इच्छुक होतो, आम्ही दोन नावं फायनलला इच्छुक होते. तर त्यावेळेस आमदार साहेबांनी मला सांगितलं की समोरचा माणूस तुझ्यापेक्षा सिनियर आहे, तू अजून थोडं तुला चान्स आहे, तू तू थांब, पुढच्या वेळेस नक्की तुझा विचार करेल. त्यानंतर आमच्या पार्टीतल्या काही लोकांनी अपोजिट पार्टीमध्ये प्रवेश केला ग्रामपंचायत चालू असताना. त्यावेळेस आमदार साहेबांनी आवर्जून मला फोन केला की रामचंद्र आता तुझ्याच्यानं होईन तेवढं तू कामाला सक्रिय राह, पुढच्या निवडणूक आली तर त्यावेळेस मी शंभर टक्के तुझाच आणि तुझाच विचार करेल, असा मला वरिष्ठाचा शब्द आहे. त्यामुळे मी ह्या निवडणुकीमध्ये सक्रिय आहे आणि या निवडणुकीमध्ये म्हणजे आमच्या वरिष्ठ नेत्यांना पण मला थांब म्हणण्यात म्हणण्याचं तेवढं त्यांचे त्यांचं धाडस होणार नाही. जरी धाडस झालं तरी कोणत्या मुद्द्यावर मला थांबवणार की रामचंद्र तू आता पण थांब, असं ते करणार नाही. त्यामुळे ह्या वेळेस माझा शंभर टक्के ते विचार करणार आणि त्यांना माझाच विचार करावा लागेल, एवढं मी सांगतो तुम्हाला.
मला एक सांगा, तुम्ही तुम्ही जे म्हणता की पक्षानं संधी दिली, पक्षानं संधी दिली, परंतु पक्षाकडून तुम्ही एवढा हट्ट म्हणजे बाल हट्टासारखा हट्ट धरता, एवढा तुम्हाला आत्मविश्वास का वाटतो?
कारण मी पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे साहेब, आणि मी एक भाजपचा जुनाच कार्यकर्ता आहे, मी भाजपसोबतच आहे आणि मी पार्टीचा बूथ प्रमुख आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये हक्काने काम करतो. जो माझ्यावर जिम्मेदारी देईल ती जिम्मेदारी मी शंभर टक्के पार पाडण्याचा प्रयत्नात असतो. आणि त्यानंतर काय, पार्टी ही माझ्यावर विश्वास शोभवते, पूर्ण विश्वासाने मला हक्काने काही पार्टीच्या गोपनीय गोष्टी माझ्यापर्यंत शेअर करतात आणि त्या गोष्टी सांग शेअर करून मा की त्यांना माहिती आहे हा माणसाकडे आपण ही गोष्ट शेअर केली तर कुठं व्हायरल होणार नाही किंवा समोरच्या पार्टीला आपल्या गोपनीय माहिती माहिती व्हायरल.
म्हणजे थोडक्यात जबाबदारी तुमच्याकडे आहे.
हो, माझ्याकडे जबाबदारी आहे.
हं?
मी पार्टीचा संघटनेचा एक जामखेड सर्कलचा सर्कल प्रमुख आहे आणि पूर्ण म्हणजे लोकसभा हो विधानसभा हो पूर्ण दोन्ही तिन्ही बी वेळेस सर
म्हणजे आतापर्यंत जी वरिष्ठांनी किंवा भाजपच्या वतीने जी संधी देण्यात आली त्या संधीचं तुम्ही सोनं केलं, म्हणजे निष्ठेपूर्वक काम केलं असं तुम्हाला सांगायचं.
हो, मी जो संधीनं सो जे पार्टीनं संधी दिली त्याचं शंभर टक्के सोनं केलं आणि पार्टीनं माझं माझ्यावर इतका विश्वास दाखवला की पू पूर्ण सर्कलचे बूथ प्रमुखाचे काम असतील माझ्याच मार्फत व्हायचे. जे जे पार्टी मला आदेश देईन त्या पा आदेशावर मी पूर्ण करण्याचा माझा एक कार्यकर्ता म्हणून हट्ट असतो किंवा मी ते करतोच पूर्ण.
ठीक.
रामचंद्रराव, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही तुमच्या जामखेडबद्दलचं व्हिजन सांगितलं, परंतु यासोबतच तुमच्या जामखेड सर्कल अंतर्गत असलेले बाकीचे इतर जामखेड गण आहे, चिंचखेड गण आहे, त्यासोबतच अजून जामवंताचं तिथं एक असं सुप्रसिद्ध जगातलं सर्वात एकमेव असलेलं मंदिर आहे, त्या संदर्भामध्ये तुमचं काय व्हिजन आहे किंवा त्या संदर्भात तुम्हाला नागरिकांच्या काही अपेक्षा असतील किंवा इतर गाव गणाच्या अंतर्गत असलेल्या महिलांच्या नागरिक असतील, शेतकऱ्याच्या असतील, त्या अडचणी संदर्भात तुमचं काय व्हिजन आहे?
साहेब, माझं विजन असं आहे की जामखेड जे देशातलं नंबर एक जामवंत महाराजाचं मंदिर आहे, त्यासमोर सुशोभीकरण करण्याचं किंवा थोडासा रोड आ अपुरा वाटला मला तिथं, तर तो रोड करण्याचा प्रयत्न करणार मी शंभर टक्के. आणि पुन्हा जे आसपासच्या गावाची पण रस्ता, पाणी हे जे प्रश्न आहे ते मी माझ्या माध्यमातून होईन तेवढे आमचे नेते आमदार साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून ते सोडण्याच्या प्रयत्नात राहणार.
हे झालं. मला एक सांगा अजून यानंतर तुमचे सामाजिक, तुम्ही आतापर्यंत केलेले सामाजिक कामं काय केलेले की ज्याच्या आधारे तुम्हाला तुमची बाजू दणकट मजबूत होते, त्यासाठी सामाजिक कामं काय, त्या संदर्भात तुम्ही काय सांगा?
माझे साहेब, माझे सामाजिक काम असे आहे की मी बऱ्याच गोरगरीब लोकांना घरकुल दे घरकुलच्या फायली केल्या, त्यानंतर निराधारच्या पगारीच्या काही फायली केल्या. आता यानंतर पुढचे माझे विजन असे असेल की मी गोरगरिबांना विहिरी देण्याचा, विहिरी मंजूर क करण्याचा पाठपुरावा करेल. त्यानंतर मी पहिले बी गोरगरिबांना ज्यांना राहायला जागा नाही अशा लोकांना ग्रामपंचायतमध्ये माझ्या प्रश्न उपस्थित करून मी त्यांना जागा आठय वगैरे तयार करून द्यावे ग्रामसेवकने, सरपंचाने, हा असं हक्काने कामं केले मी गोरगरिबासाठी. तो गो मला ही निवडणूक माझ्यासाठी नाही लढायची, गोरगरीब जनतेसाठी लढायची. आणि इच्छुक मी न नसून मला गोरगरीब जनतेनेच इच्छुक केलं. गोरगरीब जनता म्हणे किंवा हा माणूस काही नसताना गोरगरिबाचे प्रश्न मांडवतो, तर असा माणूस राजकारणात असावा आणि हा निवडणूक हा लढावी या माणसाने, हा गोरगरीब जनतेचा मुद्दा आहे. त्यामुळे मी ह्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतो. साहेब, काय आहे की निवडणूक ही कुणाची घ घरची नाही की ओ एकाचा मुलगा झाला, वडील झाला की हो, राजकारण हे कोणाचं मक्तेदारी नाही, हे गोरगरिबांनी व चांगल्या लोकांनी पण राजकारणात यावे.
म्हणजे मक्तेदारी नाही असं तुम्हाला म्हणायची.
तर हल्ली प्रश्न काय झाला की राजकारण, लोक म्हणते राजकारण खूप गढूळ आहे, या याच्यापासून दूर राहिलं बरे, पण राजका गढूळ चांगले लोक राजकारणात नाही, त्यामुळे राजकारण गढूळ आहे. तर माझं तर चांगल्या लोकांना आव्हान असेल की चांगल्या लोकांनी राजकारणात यावं आणि जे याला राजकारणाला जे लोक वाईट नजरेने बघता की राजकारण वाईट आहे, हे राजकारण वाईट नसून हे चांगलं हे असं जगाला दाखवावं, हे माझा एक माझा वैयक्तिक हे मुद्दा आहे.
मला एक सांगा, हे सोबत असताना आता परत इतर काही गोष्टी जर असतील, कामगाराच्या असतील, शेती शेतकऱ्याच्या शेतीशी असतील, आता तुम्ही म्हणले की तुमच्याकडे काळी भोर जमीन आहे, पावसाळ्या काळात काही पांधन रस्ते असेल, त्या संदर्भात तुमचं काही विजन आहे का? कामगार कामगार महिला असेल, बरेच लोक तुमचं व्यापार, तुमचं जामखेड गाव हे व्यापार व्यापाराचं गाव बाजारपेठ म्हणून ओळखलं जातं, त्या संदर्भात तुम्ही काही तसा काही प्लॅन आहे का, तुमचा फ्युचर प्लॅन आहे का, त्या प्लॅन संदर्भात तुम्ही काय सांगा?
हो, तो माझा फ्युचर प्लॅन असा आहे की मी मूळ उद्देशच माझा असा आहे की रस्ते पूर्ण व्यवस्थित झाले पाहिजे आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टी पूर्ण म्हणजे नेते लोकांचं पण ते व्हिजन आहे की रस्ते पहिले रोड नव्हते, दोन हजार चौदा पूर्वी रस्ते खूप खराब होते. त्यानंतर आमचे नेते गडकरी साहेब यांनी खूप रोडचे कामं केले आणि जवळपास पन्नास शंभर टक्के नाही म्हणता येणार, पण पन्नास टक्क्याच्या पुढचे रस्ते व्यवस्थित झालेच. पण जे छोट्या छोट्या खेड्याचे रस्ते व्यवस्थित नाही तर ते मी माझ्या माध्यमातून आमचे नेते कुचेसाहेब यांच्याकडं पाठपुरावा करून ते रस्ते क्लिअर करण्याच्या मी प्रयत्नात असेल.
मला एक सांगा, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही गोरगरिबाकडून म्हणतात, मग तुमचे मित्र कंपनी जी असेल, मित्र कंपनीचा काय प्रतिसाद आहे किंवा मित्र कंपनीचा सहभाग कसा आहे, किंवा तुमचे आता लोक तुम्ही किती लोकांना भेटले, किंवा याच्या फेसबुक असेल, सोशल मीडिया असेल, इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप जबरदस्त चर्चा आहे की रामचंद्र भाऊंना निवडणूक लढवायला पाहिजे, रामचंद्र भाऊंनी निवडणूक, नेमकं आहे काय?
नाही, माझे मित्र कंपनीचा किंवा आमच्या पार्टीच्या जे ने नेते नेते म्हणता येईल, कार्यकर्ते म्हणता येईल एकनिष्ठ, यांची इच्छा आहे की आपल्यातलाच एखादा जिल्हा परिषदमध्ये का ना नसावा, की आतापर्यंत आपण बाहेरचा आहे उमेदवार करायचा आणि त्याला जिल्हा परिषदमध्ये का बसायचं, की एक भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता आमदार नारायण भाऊ कुचे यांचा विश्वासू एखादा कार्यकर्ता मोहर का नाही जावा, की जो करून विश्वासू जाऊ शकतो जमिनीवरला कार्यकर्ता, तो त्याला जमिनीवरली जाण असते, त्यामुळं रामचंद्र भोजने तुम्ही लढावे असे आमच्या मित्र कंपनीची व सामान्य जनतेची इच्छा आहे. त्यामुळे मी या निवडणुकीला सामोरं जाण्याचा प्रयत्नात आहे आणि पार्टी मला, मी प्रामाणिक असल्यामुळे पार्टी मला संधी देईल.
हे होते रामचंद्र भाऊ भोजने. एकंदरीत त्यांनी त्यांचा पूर्ण कार्याचा आढावा मांडला आणि यासोबतच त्यांनी त्यांचं विजन मांडलं, जसं की खडकेश्वर मंदिरचे असलं त्या ना नदीवरील पूल असेल, घाट असेल, त्यानंतर जामखेड ते जामवंताचं मंदिर असेल, ग्रामीण भागात असलेल्या महिलांचे प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, शेतीचे प्रश्न असेल, या प्रश्नाला भविष्यात आमदार नारायण भाऊ कुचे यांनी संधी दिल्यास आणि उद्या संधी दिल्यानंतर त्या संधीचं नक्कीच सोनं करण आणि त्या सोन्याच्या माध्यमातून पाईक होण्याचा प्रयत्न करा असं त्यांनी सांगितलं. राम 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 भाऊ, तुम्ही आमचे संवाद साधला, धन्यवाद.